सर्वांना जय जिजाऊ. सध्या निवडणुकांचा हंगाम आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहे आणि अशा स्थितीमध्ये जे काही सध्या राज्यात आणि देशात जी काही सत्ता आहे, तर त्या सत्तेच्या माध्यमातून गल्लीपासून दिल्लीपर्यंत एक छत्री सत्ता स्थापन झालेली आहे. आणि अशा स्थितीमध्ये आता सरकारचं काम भागलेलं आहे आणि काम भागलेलं असताना गरज सरो वैद्य मरो या भूमिकेनुसार राज्यातील ठिकठिकाणच्या महिला ह्या रस्त्यावर उतरून आपला संताप व्यक्त करत आहेत. काल परवा भंडारा जिल्ह्यामध्ये मुंबई कलकत्ता महामार्ग महिलांनी लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले नाही म्हणून आपला रोष व्यक्त केला. आज हिंगोलीमध्ये जवळपास पाचही तालुक्यातील महिलांनी लाडक्या बहिणीचं अनुदान का थांबवलं म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयावर ठिल्ल्या दिला आणि हा ठिय्या देत असताना सरकारविरोधात त्यांनी घोषणाबाजीही केली. आणि हे सगळं करत असताना लाडक्या बहिणीच्या माध्यमातून सरकारनं आतापर्यंत शेतकरी, सर्वसामान्य आणि लाडक्या बहिणीचं फक्त एक हाल केलेले आहेत, एक शोषण केलेलं आहे आणि दिशाभूल केलेलं आहे की जून पर्यंत सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार याचं आश्वासन दिलं, मात्र जोपर्यंत शेतकऱ्यांच्या पदरामध्ये प्रत्यक्ष पडणार नाही, निकष आणि नियमाच्या अधीन राहून हा लाभ दिला जाईल. मग काही लोकांना ती खिरापत मिळेल आणि काहींना मिळणार नाही, याबाबत कुठलीच शंका घेण्याचं कारण नाही. लाडक्या बहिणीच्या बाबतीतही सरकारनं तेच केलेलं आहे की जून दोन हजार चोवीस मध्ये सरकारने निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही लाडकी बहीण योजना आणली आणि ही योजना आणत असताना चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लाडक्या बहिणीच्या खात्याला पहिल्या टप्प्याचे पैसे जमा केले, तर त्यावेळेस गरज नसताना लाडक्या बहिणीचे खाते जे ऑपरेटिव्ह होते, जे वापरात होते, तर त्यांना डॉर्मॅट, होल्ड, इनऑपरेटिव्ह आणि स्टॉप या वर्गवारीत वळते करून बँकांना सांगून विनाकारण आमच्या स्त्रियांना त्या ठिकाणी बँकेत दोन दोन चार चार दिवस केवायसी साठी रांगेत उभं राहावं लागलं. दुसरीकडे बऱ्याच महिलांनी स्टेट बँकेची खाती दिलेली असताना त्या खात्याला पैसे जमा झाले नाही म्हणून वेगवेगळ्या बँकांची खाती या महिलाकडून काढल्या गेली, त्याच्यामध्ये त्यांचं आर्थिक शोषण झालं, दोनशे चारशे रुपये त्यांना द्यावे लागले. अशा स्थितीमध्ये गरज नसताना Airtel payment bank, Fino payment bank, Equitax, Equifax, Fincare अशा वेगवेगळ्या ज्या बँकांची कधी नावही ऐकली नाही, तर अशा बँकांमध्ये या महिलांचे पैसे डीबीटी अंतर्गत गेले. आणि जवळपास जो काही एफ I C programme दोन हजार दहा मध्ये आला होता, तर तेव्हापासून राशनच्या सबसिडीसाठी दोन हजार तेरा मध्ये, दोन हजार चौदा मध्ये भाई और बहनो जनधन का खाता खुलवाओ या नावाखाली नोटबंदीच्या काळामध्ये आणि सातत्यानं या महिला वर्गांना मोठ्या प्रमाणामध्ये सरकारकडून खाती काढायला लावली. ही सगळी झिरो बॅलन्सची खाती असताना आत्ताच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये या खात्याला मिनिमम बॅलन्स चार्जेस सातत्यानं लावले जातात. याच्यातून महिला आणि सर्वसामान्यांचं आर्थिक शोषण सरकारकडून सातत्यानं केलं जातं. ही गोष्ट कुठेतरी चुकीची आहे, निषेध नोंदवण्यासारखी आहे. केवळ निषेध नोंदवूनच भागणार नाही, तर सगळं काही असताना परत परत केवायसी करा, ई केवायसी करा, हे करा, ते करा, आधार लिंक करा, मोबाईल नंबर लिंक करा, असं करून वर्षभर सरकारने ही लाडकी बहीण योजना चालवली. त्याच्यानंतर नोव्हेंबर पासून लाडक्या बहिणीचा हप्ता मिळत नसताना चार डिसेंबरला मिळणार असं सरकारकडून सांगण्यात आलं. मात्र निवडणुकांचं कारण सांगून एकतीस डिसेंबर नंतर मिळेल असं सांगण्यात आलं. मात्र एकतीस डिसेंबरला फक्त दहा पंधरा टक्के महिलांच्याच खात्याला हे पैसे आले. ज्या काही संबंधित मंत्री आहेत तर त्या वारंवार मीडिया समोर आपलं मोठेपणा सांगत असतात की महिलांच्या हातामध्ये पैसे आले, महिलांना आता आर्थिक स्वावलंबी झाल्या. पण वास्तविकता ही आहे की तुमच्याच संस्था आहेत, उमेद आहे, माविम आहे, या संस्थांच्या माध्यमातून तुम्ही आढावा घेऊन बघा की या सगळ्या महिला कर्जाच्या खाईत डुबलेल्या आहेत. तुम्ही ज्या उरावर चार विदेशी कंपन्या आणून बसवलेल्या आहेत तर त्या कंपन्यांच्या माध्यमातून तुम्ही या महिला वर्गांचं सुद्धा सिबिल व्यवस्थित ठेवलेलं नाही. कुठल्या तरी मायक्रो फायनान्स कंपनीचा डाटा त्यांच्या अंगावर कर्जाच्या रूपाने दिसतो आहे, बाउन्सिंग चार्जेस त्यांच्या अंगावर दिसतात आहेत. आणि अशा स्थितीमध्ये संक्रांतीच्या दिवशी दोन महिन्याचे एकत्रित पैसे देणार अशी सरकारने घोषणा केली होती. निवडणुका संपल्या, तेरा जानेवारीला काही महिलांच्या खात्याला पाच ते दहा टक्के महिलांच्या खात्याला फक्त ते पैसे आलेले आहेत आणि अशा स्थितीमध्ये बाकीच्या महिलांना ते पैसे भेटलेले नाहीत. आणि दुसरीकडे सरकारकडून जो काही केवायसीचा फतवा काढला गेला होता, अठरा सप्टेंबर रोजी जो काही जी आर काढला होता किंवा जे काही पत्रक काढलं होतं, तर त्या पत्रकाच्या माध्यमातून सुरुवातीचे दहा दिवस तर सरकारचं सॉफ्टवेअरच चाललं नाही. मग ज्या वेळेस ई केवायसी केली गेली तर त्याच्यातून सरकारनं नेमकी कुठली पडताळणी केली की महिलांचं फक्त आधार कार्ड त्याच्यावर घेण्यात आलं, मोबाईलचा ओटीपी क्रमांक घेण्यात आला, कॅप्चा कोड टाकण्यात आला आणि गोंधळात टाकणारे दोन प्रश्न विचारण्यात आले की जे एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा समजणार नाहीत असे ते प्रश्न होते. फक्त मराठी भाषेत फिरून फिरून गोल त्या ठिकाणी त्या प्रश्नाचं स्वरूप तयार केलं होतं. आणि अशा स्थितीमध्ये पर्याय चुकला म्हणून काही महिलांना बाद करण्यात आलं आणि काही महिलांच्या बाबतीत की ज्यांना वडीलही नाहीत, पतीही नाहीत, तर यांच्यासाठी वेबसाईटवर अपडेशन केलं जाईल असं आदितीताई तटकरेंनी वारंवार सांगितलं गेलं. मात्र त्याच्यामध्ये कुठलीही सुधारणा केली गेली नाही. अंगणवाडी सेविकांमार्फत ते फॉर्म भरून घेतले जातील त्याच्याबद्दलही कुठली कारवाई केली नाही. महिलांना सांगण्यात आलं की ज्यांचा घटस्फोट झाला आहे तर त्यांनी त्या स्वतःची कागद अपलोड करावी असं सांगण्यात आलं. मात्र किती महिलांकडे घटस्फोटाची कागद आहेत, आमचा आधार कार्ड आम्हाला वेळेवर सापडत नाही, तर अशा स्थितीमध्ये घटस्फोटाची कागद कुठून आणणार? आणि हे सगळं होत असताना लाडक्या बहिणीची साठ लाख बहिणींची केवायसी झाली नाही हे सरकारकडून सांगण्यात येतं, माध्यमांकडून सांगण्यात येतं. दुसरीकडे जानेवारीमध्ये जे काही तीन महिन्याचे बहिणींना पैसे मिळायला पाहिजे होते तर ते मिळाले नाही की पर्याय चुकीचा निवडला असं कारण सांगण्यात येतं. सरकारकडे पैसे नसतील तर सरकारने ती योजना खुशाल बंद करावी, मात्र अशी पिळवणूक आणि शोषण लोकांचं करू नये. अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्हाला सुद्धा आमच्या महिला भगिनींना घेऊन रस्त्यावर उतरावं लागेल आणि याबाबत सरकारला जाब विचारावं लागेल. कारण सरकारने वेबसाईटवर कुठलंही ऑप्शन ठेवलेलं नाही, कुठलंही लॉग इन करता येत नाही किंवा साइन अप करता येत नाही किंवा जो काही सपोर्टचा कस्टमर केअर नंबर दिलेला आहे तर तो कस्टमर केअरचा नंबर हा लागत नाही. तर सरकारने असं गोरगरिबांचं कष्टांचं असं भावनिक शोषण करू नये ही आमचं सरकारला एक विनंती आहे आणि सूचना पण आहे. धन्यवाद.